नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. विश्वामित्रांनी आज्ञा करताच शांत बसलेले राम अदबीने उठतात. गुरुदेवांना प्रणाम करतात. रामचंद्रांचे सगळे वागणे सहज आहे. त्यांच्या वागण्यात काही फुशारकी नाही. बाकीचे सगळे राजकुमार येतात. रत्नांच्या मोठमोठ्या माळा घालून आले होते. सगळी तयारी त्यांनी करून ठेवली होती, पण सगळे अपयशी ठरले. लक्षात ठेवा, जो अतिपराक्रमी असतो किंवा अतिविद्वान असतो त्याचे सगळे वागणे सहज असते. त्याला मोठा आव आणावा लागत नाही. भगवान श्रीरामचंद्र आले. त्यांनी त्या धनुष्याकडे पाहिले. धनुष्याला प्रणाम केला. जगात काहीही करताना प्रणाम करा. प्रणाम करताच त्या वस्तूचे आपल्यावर अनुग्रहाचे सूत्र चालू होते. भगवंतांनी शांतपणे त्या शिवधनुष्याला परिक्रमा केली. आता भगवान शांत आहेत. पण तिकडे भगवती जानकी कासावीस होते. मनातल्या मनात म्हणते, अहो लवकर उचला ना. गोस्वामी लिहितात, का वर्षा जब कृषी सुखाने. शेत वाळून गेल्यावर पाऊस पडून काय उपयोग? दिवा विझून गेल्यावर तेल घालून काय उपयोग आहे? माझे प्राण गेल्यावर तुम्ही धनुष्य उचलून काय उपयोग? असे सीतेला मनातून वाटते. सगळ्या सभेचे डोळे आता भगवंतांकडे लागले आहेत. केवळ सभेचेच नव्हे तर त्रैलोक्यातील देवादिकांचे नेत्र त्या शिवधनुष्याकडे लागलेत. परिक्रमा पूर्ण होताच धनुष्य उचलण्यासाठी प्रभू झुकले. त्यांनी सरकन ते धनुष्य उभे केले. लोकांनी प्रभूंनी धनुष्य उचललेले फक्त पाहिले. नंतर कुणालाच काही कळलं नाही. कानठळ्या बसाव्यात इतक्या दिव्य निनादामध्ये त्या दिव्य धनुष्याचे काडकन दोन तुकडे झाले. नुसत्या कानठळ्याच बसल्या नाहीत तर सभेतील काही राजकुमार ह्या आवाजाने बेशुद्ध पडले. वाद्यांचा निनाद प्रारंभ झाला. आनंदाची गाणी सुरू झाली. सर्वत्र रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार सुरू झाला. महाराज जनकांची सूचना मिळाल्याबरोबर भगवती जानकी आपल्या हातातील वरमाला घेऊन तिथे आली आहे. भगवती जानकीपेक्षा भगवान श्रीराम थोडे उंच आहेत. तिच्यासोबतच्या सख्या म्हणतात, अहो मान वाकवा ना. लक्ष्मण जवळ उभे आहेत. त्यांना मान वाकवा हे शब्द खुपतायत, पण काय करणार? अयोध्येच्या त्या महान राजकुमाराला मान वाकवावी लागते. भगवती जानकी आपल्या हातातील वरमाला प्रभूंच्या गळ्यात अर्पण करते. आकाशाशी धरणीचे नाते जडले. सीतेचे स्वयंवर झाले. अर्थात प्रत्यक्ष लग्न समारंभ लगेच होत नाही. मिथिलेचे दूत त्वरेने अयोध्येकडे धावत निघतात. अयोध्येत सगळीकडे आनंदी आनंद पसरतो. मोठ्या उत्साहाने वऱ्हाड घेऊन महाराज दशरथ निघतात. वाटेत रामांच्या पराक्रमांच्या वार्ता ऐकून सुखावतात. महाराज जनक अयोध्येच्या लोकांचे मिथिलेत मोठ्या आनंदाने स्वागत करतात. महाराज जनक आणि महाराज दशरथ यांच्या भेटीने आनंदाला पूर येतो.
ऋषींच्या इच्छेनुसार महाराज जनकांची कन्या उर्मिला हिचा विवाह लक्ष्मणाशी होतो. जनकाचे धाकटे बंधू कुशध्वज यांच्या दोन कन्या आहेत, मांडवी आणि श्रुतकीर्ती. मांडवीचा विवाह भरताशी होतो, श्रुतकीर्तीचा विवाह शत्रुघ्नाशी होतो. आता मिथिलेचे विवाह समारंभाला पूर येतो. लोकांच्या आनंदाला उधाण येते. महिनाभर हा विवाह सोहळा चाललाय. लोक महिनाभर आनंदाने गातायत. नाहीतर आताचे विवाह म्हणजे सगळे टामटूम, नुसती दुपारी धामधूम, संध्याकाळी सामसूम. भगवती सीतेला निरोप. भगवती जानकी सर्वथा अलौकिक, भगवान श्रीराम सर्वथा अलौकिक. अशा या दोघांचा विवाह हा काही सामान्य विवाह नाही. पण मिथिलावासी लोकांचे भाग्य की जगात कुणालाही काही बघायला मिळणार नाही अशा प्रकारचा दिव्योत्सव त्यांना बघायला मिळाला. इकडे चार भाऊ, तिकडे चार बहिणी. एकाच वेळेस चौघा भावांचे चारही बहिणींचे विवाह झालेत. असे कधीही घडत नाही. महर्षी वाल्मिकींनी या विवाहाचे सुंदर पण संक्षिप्त वर्णन केले. सर्वात बहारदार वर्णन जर कोणी केले असतील तर ते नाथांनी. आजकालची लग्न उरकून घ्यावी लागतात. मुलीच्या वडिलांना आलेला ताण असतो. मुलाची आई रुसलेली. मराठी लोकांच्या तऱ्हाच निराळ्या. पूर्वी आलेली वऱ्हाडं 2-2, 4-4 दिवस राहायचे. अयोध्येहून मिथिलेला आलेलं वऱ्हाड एक महिनाभर मुक्काम ठोकू नये. या महिनाभरात मिथिलेच्या लोकांनी काय सेवा केली आहे. रोज जेवणाच्या पंक्ती उठतायत. चटण्यांचे, कोशिंबिरीचे नाना प्रकार, नाना प्रकारची मिष्टान्ने, बहारदार वर्णन नाथ करतात. मिथिलेतील प्रत्येक नागरिकाची धारणा आहे की सीता ही आमच्या घरची लेक आहे. त्यामुळे सीतेचा विवाह म्हणजे आमच्या घरातील कार्य आहे. अयोध्येचे लोक कमी समृद्ध नाहीत अथवा कमी प्रेमळ नाहीत, पण मिथिलावासी लोकांनी केलेली सेवा, त्या पाठीमागचा भाव पाहूनच अयोध्येचे लोक तृप्त होतात. रोज काही ना काहीतरी नवीन कार्यक्रम, आनंदाची लयलूट असते. आनंदात कसा एक महिना निघून गेला कळलंच नाही. भगवान श्रीराम आणि भगवती जानकी यांच्या दर्शनाकरता लोक गर्दी करतात. दोघांची जोडी पाहून अंतःकरण भरून येत होतं. सर्वांच्या मुखी एकच गजर, आम्ही धन्य झालो. श्रीरामचंद्रांसारखा जावई आम्हाला मिळाला, महाराज जनकांना मिळाला असं नाही वाटत त्यांना, आम्हाला मिळाला वाटतंय. प्रत्येकाला वाटतं सीता माझी लेक आहे, श्रीराम माझे जावई आहेत. मात्र जसजसा निरोप देण्याचा प्रसंग जवळ येतोय, दिवस जवळ येतोय, तसतशी प्रत्येकाच्या अंतःकरणात हुरहुर वाटू लागते, घालमेल सुरू होते. प्रत्येकाला वाटू लागतं की आता सीता जाणार. सर्वांमध्ये सर्वात जास्त व्याकुळ होतात ते महाराज जनक.
महाराज जनकांना स्वतःला कळत नाही, एवढा मोठा मी ज्ञानी, पण मला काय होत आहे? भारतीय परंपरेमध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. सामान्यतः असं म्हटलं जातं, आईचं प्रेम निस्वार्थ असतं. ही गोष्ट सत्य आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आईच्या प्रेमाच्या सातव्या पडद्याआड कुणीतरी एक भावना असते की म्हातारपणी हाच मुलगा सेवा करणार आहे. म्हणजे मातेला निदान त्या मुलाकडून कधीतरी सेवेची अपेक्षा आहे. याचा अर्थ आई स्वार्थी असते असं म्हणायचं नाही, पण आई निस्वार्थच असते. पण त्या निस्वार्थतेत कुठेतरी थोडासा स्वार्थ येऊन जातो. पण या जगात एक प्रेम असं आहे की ज्यामध्ये लेशमात्र स्वार्थ नाही. ते प्रेम पित्याचे कन्येवर असलेले. वडिलांना मुलगी आवडते, ते मुलीवर अत्यंत प्रेम करतात. खरे तर मुलीचे लाड सगळ्यात जास्त वडीलच करतात. आई सारखी ओरडत असते की तुम्ही तिला डोक्यावर बसवली आहे. बाप बिचारा काही ऐकून घेत नाही आणि ऐकून घेतलं तरी काय करतो. पित्याचे मुलीबद्दलचे जे प्रेम आहे त्यामध्ये स्वार्थाचा लेश नाही. पित्याला मुलाकडून थोडा स्वार्थ असतो. मुलगा कमवायला लागला की वडिलांना थोडा आराम मिळतो. वडिलांना मुलांकडून आर्थिक अपेक्षा आहे, सेवेची अपेक्षा आहे. मात्र वडिलांना मुलीकडून कसलीच अपेक्षा नाही. पूर्वीच्या काळी मुलीच्या घरी बाप जेवतसुद्धा नसे, मुलीच्या घरचे पाणी देखील प्यायचे नाही, मुलीकडील काहीही नको असं विशुद्ध जीवन असे. आणि म्हणून महाराज जनकांना आज भडभडून येते. मला नेहमी शाकुंतलमधला एक प्रसंग आठवतो. शाकुंतलमध्ये एक शकुंतला कण्वांची मानलेली मुलगी आहे. कण्व नैष्ठिक ब्रह्मचारी आहे. कण्वांना प्रपंच नाही, पण ह्या नैष्ठिक ब्रह्मचार्याने शकुंतलेला आपली कन्या मानलं, तिचा सांभाळ केला. लग्नानंतर शकुंतला सासरी जाणार म्हणून सकाळपासून कण्व रडतात. नुसती शकुंतला जाणार म्हटलं की त्यांचा गळा दाटून येतो. माझे डोळे का वाहत आहेत कण्वांच्या लक्षात येत नाही. कण्व स्वतःशी विचार करतात, मला आज काय झालंय? मानलेल्या कन्येबद्दल जर मला माझ्यासारख्या तपस्व्याला इतके वाटत असेल तर जन्म देणाऱ्या मातापित्यांना आपल्या कन्येला निरोप देताना काय होत असेल? शाकुंतल नाटकातल्या चौथ्या अंकात याचे वर्णन करणारे 4 श्लोक आहेत. संपूर्ण जगातल्या वाङ्मयात हे 4 श्लोक सर्वात उत्तम आहे. असे म्हणतात, काव्येषु नाटकम रम्यम तत्र रम्या शकुंतला तत्रापि च चतुर्थो अंक तत्र श्लोकश्चतुष्टयम. हे चारही श्लोक शकुंतलेला कण्वाश्रमातून लग्नानंतर निरोप देण्याच्या प्रसंगातले. या 4 श्लोकांवरून भारतीय संस्कृतीचे यथार्थ दर्शन घडते. आपल्या संस्कृतीमध्ये महिलांना अधिकार मागावे लागत नव्हते. इथे सगळे अधिकार महिलांचेच होते. आमच्याकडे महिला दिनाची आवश्यकता नव्हती, कारण प्रत्येक दिवस महिलेचाच दिवस होता. प्रत्येक घरात स्त्रीच साम्राज्ञी होती, ती गृहलक्ष्मी होती. खेडेगावात अवघं गाव ज्याला चळचळा कापतं असं पाटीलसुद्धा घरामध्ये पाटलीणबाईचे ऐकतो, कारण ती गृहस्वामिनी आहे.
ती त्याची साम्राज्ञी आहे. आधुनिकतेमध्ये हा स्वाद नाही, नुसती भांडण आहेत. म्हणून खरोखर जीवनात रस टिकवायचा असेल तर भारतीय परंपरेप्रमाणे कुटुंब व्यवस्था सांभाळा, ती सर्वात महत्त्वाची. जर अशा प्रकारे कुटुंब व्यवस्था सांभाळली गेली नाही तर कशा प्रकारची परवड होते हे बघायचं असेल तर एकदा अमेरिकेत चक्कर मारून या. तिथे कुणी कोणाला विचारत नाही. कोंडवाड्यात अपंग गाई बैल ठेवावे तसे वृद्धाश्रमात म्हातारे आईबाप एकाकी पडले आहेत. मुलांना त्यांची कदर नाही, नातवांना त्यांची ओळख नाही. तिथे फादर्स डे असतो, वर्षातला एक दिवस बापाचा. वर्षातून एकदा मुलगा बापाला भेटतो, आभाराचं पत्र देतो. आपल्याकडे महिलांना खरं प्राधान्य आहे. आपण नारायण लक्ष्मी म्हणत नाही, लक्ष्मी नारायण म्हणतो. लक्ष्मी नारायण, गौरी शंकर, सीताराम, राधेश्याम या सगळीकडे स्त्रीचे नाव पहिले आहे. ऋषीमुनींनी, संतांनी आम्हाला हा विचार दिला आहे आणि म्हणूनच शकुंतलेला निरोप देताना कण्वांचे अंतःकरण गलबलून येते. मुलीला निरोप देताना बापाची अवस्था काय असते बघा. एकीकडे खूप आनंदही आहे, चला माझ्या मुलीला खूप चांगलं घर मिळालं, मनावरचं दडपण गेलं. दुसरीकडे ती चालली आहे याचं दुःखही आहे. अर्थो हि कन्या परकीय एव तामद्य संप्रेष्य परिग्रहीतु जातो ममायं विशदः प्रकामं प्रत्यर्पितन्यास इवांतरात्मा. काय मंगलमय श्लोक आहे. आपल्या मुलांना थोडं तरी संस्कृत शिकवा. ज्याला संस्कृत आले नाही तो कमनशिबी आहे. संस्कृतचे थोडे तरी अध्ययन असावे. मुलगी ही शेवटी परक्याचे धन आहे. वडील मुलीला सांभाळतात, पण कसं? तर एखाद्याने आपल्याकडे अतिशय महत्त्वाची ठेव ठेवण्याकरता दिली आहे. एखाद्या घरची जोखीम, जड जवाहीर, सोने नाणे आपल्याकडे आणून ठेवतात आणि सांगतात, आम्ही परगावी जातो आहोत, तोपर्यंत हे जरा तुमच्याकडे सांभाळण्यासाठी असू द्या. सज्जन माणूस हे सारे धन डोळ्यात तेल घालून जपतो. आपल्या घरचं काही हरवलं तर चालेल, पण दुसऱ्याचं हरवायला नको, अशा पद्धतीनं तो ही जोखीम सांभाळून ठेवतो. पिता देखील आपल्या मुलीला अशाच प्रकारे सांभाळतो. तिच्याकरता परमेश्वराने जो पती निश्चित केला असेल तो पती ज्या दिवशी मला भेटेल त्या दिवशी ही माझी कन्या मी त्याला अर्पण करेन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.